बहीण भावाचं नातं आपलं कायम राहू दे. आणि आपल्या सुभद्रेकडं जातात, अर्थात ती सख्खी बहीण. सुभद्रा, काय पाहिजे तुला, मागून घे, आज मी तुमच्यावर सगळ्यावर प्रसन्न झालेलो आहे, तूच राहिली म्हणे. सुभद्रेनं हात जोडले आणि सुभद्रा देवाला म्हणते, कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मानस राजहंस प्राण प्रयाण समय कफवात पित्ते कंठावरोधन विधो स्मरणम कुतस्ते. सुभद्रा म्हणते, देवा, कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरांते, देवा तुझ्या चरणरूपी पिंजऱ्यामध्ये माझं मनरूपी राजहंस आत्ताच त्या ठिकाणी अडकून ठेव म्हणे. का म्हणते? ती पुढचा विचार करते. तुम्ही आम्ही पुढचा विचार करत नाही, तुम्ही आम्ही वर्तमान काळाचाच फक्त विचार करतोय. काय खाल्लं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, आपण चांगलं असलं पाहिजे. अर्थात सुभद्रा पुढचा विचार करते, देवा जेव्हा मला मरण येईल तेव्हा मरते वेळेस काय होईल देवा? प्राण प्रयाण समये कफवात पित्ते कंठावरोधन विधो स्मरणम कुतस्ते. आतापासून जर माझं मन तुझ्या चरणरूपी पिंजऱ्यामध्ये देवा तू अडकून ठेवलंस तर मरते वेळेस मग आता तुझं स्मरण करण्याची गरज राहणार नाहीये, कारण सारखं माझं मन तुझं स्मरण करत राहणार आहे. आणि मरते वेळेस जर देवाचं नाव घ्यायचं ठरलं तर प्रत्येकाच्याच मरते वेळेस देवाचं नाव येतं का हो? नाही येणार. श्लोकामध्ये सांगितले प्राण प्रयाण समय, प्राण शरीरातून बाहेर निघते वेळेस काय होतं? कफ वात पित्ते. कोणाला कफ झालेला असतो, कोणाला वात झालेला असतो, कोणाला पित्त झालेलं असतं. अर्थात त्यानुसार मग आपल्या तोंडावाटे शब्द नाही बाहेर पडत. कोणाची वाचा बंद पडते, कोणाला बोलता येत नाही, कोणाला ऐकायला येत नाही. किती जरी कानात सांगितलं म्हणा राम राम म्हणा, राम राम म्हणा, आता तुम्ही मरणार आहात. एखादा माणूस म्हटला, जर या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे, मरते वेळेस देवाचं नाव घेतल्यानंतर आपल्याला सद्गती मिळते. भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्लोक आहे. कोणता श्लोक आहे? अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. भगवान परमात्मा म्हणतात मरते वेळेस माझं नाव घेतलं तर मी त्याला माझ्या पदाला धामाला घेऊन जातो. मग एखादा जास्त हुशार माणूस असतो, तो म्हणतो महाराज आत्तापासून कशाला ज्ञानेश्वरी वाचायची, आत्तापासून कशाला उगाच मंदिरात दर्शनाला जायचं, आत्तापासून कशाला भागवतकथा करायची, कशाला भागवतकथा ऐकायची, कशाला कीर्तनाला जायचं, कशाला सप्ताहाची पट्टी द्यायची, कशाला एखादा कीर्तनकार आपण घ्यायचा, यजमान आपण त्याचं कशाला व्हायचं, कशाला देवधर्म करायचा, कशाला आळंदी पैठण पंढरपूरला जायचं, काही नाही म्हणे, सोपं आहे. भगवंतानं गीतेमध्ये सांगितलं, मरते वेळेस देवाचं नाव घेतलं रे घेतलं की देव त्याच्या धामाला घेऊन जातो म्हणे, आपल्याला मोक्ष मिळतो म्हणे, आपल्याला परमगती वैकुंठाची गती मिळते म्हणे, स्वर्गाची गती मिळते. असे काही काही बहादर असतात. परंतु सांगेल सज्जन आहो तुम्हाला, ज्याने जीवनभर प्रपंचच केलेला आहे, काय काय, ज्याने जीवनभर नुसता प्रपंचच केलेला आहे, नुसता संसारच केलेला आहे, त्याच्या मरते वेळेस किती जरी आरडू आरडू आपण सांगितलं, बाबा म्हणा देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, राम राम म्हणा, परंतु नाही, ते राम राम म्हणत नाही, ते लांब लांब म्हणतं, ते नाही घेत देवाचं नाव.
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा.
तुका म्हणे भाग्या पार नाही, तुका म्हणे भाग्या पार नाही, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा.
तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही.
नाही नाही नाही. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्याच्या अंतकाळाच्या वेळेस देवाचं नाव येतं तुका म्हणे सुखा पार नाही. परंतु अंतकाळाच्या वेळेस देवाचं नाव घेण्याकरता आत्तापासून परमार्थ करण्याची गरज आहे. जर आत्तापासून आपण देवदेव नाही केला, परमार्थ नाही केला, तर मरते वेळेस नाही येणार देवाचं नाव. असाच एक फार मोठा श्रीमंत जहागीरदार होता, फार मोठा सावकार होता, फार मोठा सावकार, परंतु कधीच एक रुपयाही कोणाला खर्च केलेला नाहीये. सत्कार्यामध्ये एक रुपया कधी कोणाला दिलेला नाहीये. सप्ताहाची पट्टी मागायला आले रे आले कार्यकर्ते, देणार तर नाहीच, पण त्यांनाच दोन चार शब्द बोलल्याशिवाय राहणार नाही. अर्थात असे काही काही माणसं असतात गावामध्ये. अर्थात सारखा प्रपंचामध्येच व्यस्त असणारा, संसाराचाच रहाटगाडग त्या ठिकाणी तो चालवणारा अत्यंत कंजूस. कसा होता? अत्यंत कंजूस होता, कंजूस. आणखीन दुसऱ्या भाषेत सांगू का, महाराज लोकांच्या भाषेमध्ये मक्खी चूस. भाऊ कळतो का मक्खी चूस? दगडू महाराज सावकार, मक्खी चूस कशाला म्हणायचं दादा? तुपात पडलेली माशी, वाटीमध्ये तूप असतं, तूप, वाटीत तूप असतं, त्या तुपात पडलेली माशी तुम्ही आम्ही काय करतो, अशी दोन बोटात धरतो आणि बाहेर दरवाजाच्या बाहेर जातो आणि फेकून देतो. हां, असंच करतो ना आपण. पण मक्खी चूस त्याला म्हणावं, तुपात पडलेली माशी अशी दोन बोटात घेतो, तोंडात टाकतो, भागवताची आरती झाल्यावरच मग चघळून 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 मग बाहेर फेकून देतो. याला काय म्हणायचं? मक्खी चूस. म्हणजे माशीच्या पंखाला लागलेलं तूप ते सुद्धा वाया जाऊ देत नाही. याला काय म्हणायचं? मक्खी चूस म्हणायचं, कंजूस म्हणायचं, चिकट म्हणायचं. अर्थात असा कंजूस होता, चिकाटीनं वागणारा होता, कधीच एकही रुपया कोणाला खर्च केलेला नव्हता. परंतु महाराज संसाराचं रहाटगाडगं चालवता चालवता शेवटी मरण जवळ आलं, म्हातारपण आलं, अंतसमय जवळ आला आणि आता त्याला चालता येत नाही, त्याला बोलताही येत नाही, कानाला थोडंसं ऐकायला येतंय परंतु बोलणं बंद झालेलं आहे. आता 2-4 दिवसात म्हातारं मरण पावणार आहे. पण काय झालं, बाजावर पडलेलं आहे, बाजावर असं टाकलेलं आहे म्हातारं. बाहेर गावातले लोक येतात, आता आपले गावातले हे प्रतिष्ठित असणारे श्रीमंत निघून जाणार, आपल्याला सोडून जाणार, घरचे सगळे लोक जमा झाले, बाबा निघून जाणार, आमचे आजोबा चालले, आमचे आजोबा आता मरणार आहेत, असं सगळं शोकाकुल वातावरण झालं होतं. सगळे पाहुणे रावळे येऊन भेटून चाललेले होते. तेवढ्यात म्हाताऱ्याला बोलता येत नव्हतं. ऐका, लक्षपूर्वक ऐका, म्हाताऱ्याला बोलता येत नव्हतं, पण कानाने मात्र ऐकायला येत होतं, डोळ्यानं थोडंसं दिसायला येत होतं, दिसत होतं म्हाताऱ्याला.
अर्थात बाजेवर पडलेलं होतं म्हातारं आणि 2-4 मुलं त्याला होती, सगळी अशी चारी बाजूनं चारी मुलं त्या ठिकाणी उभे होते. आता बाबा आता काही क्षणापुरते आपल्यामध्ये आहेत असं हे सगळं दृश्य त्या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी पाहायला मिळत होतं. तेवढ्यात म्हाताऱ्याच्या तोंडावाटे दोन शब्द निघू लागले, दोन अक्षर बाहेर पडले. बोलता येत नव्हतं, पण म्हाताऱ्याच्या तोंडावाटे असे बारीक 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 आवाजात म्हातारा म्हणू लागला, वा के वा के, असा म्हातारा म्हणू लागला. म्हाताऱ्याचा लहाना मुलगा जरा भाविक होता, भजन कीर्तन करणारा होता. त्याला वाटलं आपल्या बापाला वा म्हणजे वासुदेव आणि के म्हणजे केशव. हे वासुदेवा, हे केशवा, वासुदेवा केशवा असं मरते वेळेस देवाचं नाव घ्यायचं आठवतंय, परंतु बोलता येत नाही. म्हणून तो लहाना मुलगा धावत पळत तालुक्याच्या ठिकाणी गेला. धावत पळत जाऊन डॉक्टरांना, तज्ज्ञ जे डॉक्टर होते त्यांना बोलवून आणलं. डॉक्टर साहेब काही करा, परंतु माझ्या वडिलांना थोडंसं बोलण्याची संधी द्या, काय जे तुम्हाला काय ट्रीटमेंट करायची ते करा. म्हाताऱ्याला त्या डॉक्टर साहेबांनी सलाईन लावल्या, गोळ्या दिल्या, काय जे असेल एक तासामध्ये म्हाताऱ्याला काय झालं, वाचा फुटली, बोलता येऊ लागलं. डॉक्टर साहेबांनी सांगितलं 10,000 रुपये द्या. मुलानं 10,000 रुपयाचं बंडल काढलं, त्या डॉक्टर साहेबाच्या हातात दिलं. आणि हे कोणी पाहिलं? म्हाताऱ्यानं पाहिलं. म्हाताऱ्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. म्हातारा, तो मुलगा धावत पळत आला, डॉक्टर साहेब निघून गेले. बाबा म्हणा आता वासुदेव म्हणा, म्हणा आता केशव म्हणा, तुम्ही नाही का बाजूवर पडल्या पडल्या वा के वा के म्हणत होतात, वासुदेव केशव तुम्हाला नाव घ्यायचं आठवतंय, परंतु बोलता येत नव्हतं. डॉक्टरांना बोलून आणलं, आता तुम्हाला बोलता येतं, घ्या देवाचं नाव. याची तळपायाची आग मस्तकाला गेलेली होती. सज्जन हो, यानं डायरेक्ट शिव्या द्यायला सुरुवात केली. मूर्ख आहे म्हणे तो, नालायक आहे म्हणे, अरे माझ्या माघारी संसार कसा करणार, अरे संसाराची राख रांगोळी करत चाललास म्हणे, माझ्या डोळ्या देखत हे सगळं किती रुपये दिले म्हणे सांग. कारण एवढे पैसे कोणालाच आतापर्यंत त्यानं दिलेले नव्हते, दानधर्म करणारा नव्हता. जाऊ द्या म्हणे बाबा, डॉक्टर साहेबांनी पैसे नेले, परंतु तुम्हाला बोलता येतंय म्हणे, बोलता येऊ लागलेलं आहे, त्यांचे आपल्यावरती उपकार आहेत फार मोठे, त्यांनी प्रयत्न केले आणि तुम्हाला बोलता येतंय म्हणे आता त्यांच्या सहकार्यामुळं, प्रयत्नामुळं. नाही म्हणे सांग त्या डॉक्टरांना तू पैसे किती the less. नाविलाज असतो त्या मुलाला सांगावं लागलं, बाबा 10,000 रुपये दिले. मग तर जास्तच भडकला. 10,000 याद राख म्हणे, आता मी मेल्यानंतर याच 10,000मध्ये माझा दहावा झाला म्हणे, तेरावा झाला, गंगापूजन झालं, मासिक श्राद्ध झालं, वर्ष श्राद्ध सुद्धा याच्यातच झालं, पुढं इथून पुढं एकही रुपया तू खर्च करू नको. तो म्हटला बाबा तुम्ही फक्त मरा, दहावा करायचा का तेरावा करायचा का गंगापूजन करायचं का वर्ष श्राद्ध करायचं हे आम्ही आमचं ठरवू ना, तुमच्या आशीर्वादानं हातात बळ आहे बाबा, किती पैसा मिळेल काही अडचण नाही, तुमचा दहावा तेरावा चांगला करू, परंतु तुम्ही आता वासुदेव केशव म्हणा. म्हातारं जास्तच रागवलं. मुलगा म्हटला बाबा तुम्ही नाही का बाजीवर पडल्या पडल्या वा के वा के म्हणत होतात. त्यावेळेस म्हातारं म्हटलं अरे बाळा, अरे मुला, अरे वा म्हणजे तुझ्या वासुदेवाचं नाही, के म्हणजे केशवाचं नाव नाही. अरे मी बाजेवर पडलो होतो तेव्हा मला बोलता येत नव्हतं, पण डोळ्यानं दिसत होतं. डोळ्यानं मला हे दृश्य पाहायला मिळालं होतं. कालच शुक्रवारच्या बाजारातून 50 रुपयाची केरसुनी आणली म्हणे. केरसुनी, केरसुनी म्हणजे फडा. आणि तो माझ्या डोळ्या देखत ते कोपऱ्यात बांधलेलं वासरू खात आहे म्हणे. आणि हे मला तुम्हाला सांगायचं होतं, वा म्हणजे वासरू आणि के म्हणजे केरसुनी. परंतु मुलगा म्हटला, बाबा जाऊ द्या, वासरू काय आणि केरसुनी काय, तुम्ही वासुदेव केशव म्हणा. परंतु ते म्हातारं देवाचं नाव न घेता मुलाला शिव्या देत देत तिथंच मरण पावलं. मग मला सांगा, म्हटला नाही का मुलगा देवाचं नाव घे म्हणून? म्हटला. विनंती केली, बाबा म्हणा, वासुदेव म्हणा, रामराम म्हणा, परंतु तो म्हटला का आजोबा? नाही म्हटला महाराज. का नाही म्हटला? ज्यानं जीवनभर प्रपंचच केलेला आहे त्याच्या तोंडावाटे मरते वेळेस देवाचं नाव नाही येऊ शकत. त्याच्याकरता परमार्थ करावा लागेल, त्याच्याकरता भजन कीर्तन करावं लागेल, त्याच्याकरता कथा, त्याच्याकरता अन्नदान करावं लागेल, त्याच्याकरता पंढरीची वारी, पैठणची वारी, आळंदीची वारी करावी लागेल महाराज. तेव्हा कुठं आपल्या मरते वेळेस देवाचं नाव येईल.
ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यारे पछताएगा जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा,
पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा।
ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यारे पछताएगा जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा,
राधे राधे.
पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा।
वा वा.
चार दिनों का है जग का मेला, कोई न साथी संगी अकेला.
चार दिनों का है जग का मेला, कोई न साथी संगी अकेला.
मुट्ठी बांध के आया जग में, हाथ पसारे जाएगा जग से.
आया जग में, हाथ पसारे जाएगा.
बाद.